नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जो काही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याबद्दलचा नुकताच GR प्रविष्ट करण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघण्याचा आपण प्रयत्न केला आहोत, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हा GR नुकताच प्रविष्ट करण्यात आलेला आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी हा वितरित करण्याबाबतचा GR आहे. आणि या GR अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे तुम्ही प्रस्तावनामध्ये पाहत असाल की अर्थसंकल्पीय भाषणामध्ये जी काही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना याबरोबरच जी काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुद्धा राज्यात राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि या अंतर्गत प्रति शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे दिलं जात आहे. आणि या अंतर्गत आता राज्य शासनाची जी काही योजना याच्या सोबत सुद्धा राज्य शासनाची योजना सुद्धा सहा हजार रुपये देण्यात याच्या बरोबर येणार आहे. तर या अंतर्गत जो काही हा GR आहे या GR अंतर्गत तुम्ही पाहत असाल की एक हजार सातशे वीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आणि या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यात लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे मित्रांनो, जो काही हा शासन निर्णय आहे हा शासन निर्णय याच्यासाठी आहे की जो काही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे त्याचा जो काही हप्ता येणार आहे तो ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्याच्या अंतर्गत हप्ता वितरित करण्यात येणार आहे. अशा बाबतची एक माहिती या GR च्या माध्यमातून देण्यात येत आहे. तुम्ही ते शासन निर्णय बघू शकता की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यात लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. की जे काही नमो शेतकरी अंतर्गत जे काही शेतकरी पात्र असतील ज्यांना पीएम किसानचा हप्ता मिळेल त्या शेतकऱ्यांना हाच हप्ता मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता मिळत असेल त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारचा जो काही GR आहे तो प्रविष्ट करण्यात आलेला आहे. नुकताच एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा GR आहे. आणि या अंतर्गत तुम्ही ही माहिती आपण बघण्याचा ते प्रयत्न केलेला आहोत की एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी लवकरच ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यात या हप्त्याला देण्यात येणार आहे. तारीख काही डिक्लेअर करण्यात आलेली नाही, परंतु फक्त या महिन्याअंतर्गत हा हप्ता येणार आहे. तर लवकरच हा हप्ता येईल अशा प्रकारची माहिती या शासनाच्या GR नुसार आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.